मालेगाव शहरातील वर्तळीच्या ठिकाणी भरदिवसा घडलेली एक धक्कादायक घटना समोर आली रस्त्यानं पायी जाणाऱ्या एका महिलेची सोनसाखळी दुचाकीवरून आलेल्या अज्ञात चोरट्यानं खेचून लंपास केल्यानं परिसरात खळबळ उडाली शहरातील लोडाभवन परिसरात मंगळवारी ही घटना घडली संबंधित महिला रस्त्यानं पायी जात असताना समोरून येणाऱ्या एका अज्ञात दुचाकी स्वारानं महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी ओढून घेत तिथून पोबारा केला हा सर्व प्रकार लोढाभवन इथं लावण्यात आलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला गेल्या दोन दिवसांपूर्वी देखील इथल्या बाराबंगला भागातून एक महिलेची सोय साखळी रात्री साडेआठ वाजता दोन अज्ञात दुचाकी स्वारांनी ओढून नेल्याचा प्रकार समोर आला या घटनेनंतर महिला आणि स्थानिक नागरिकांनी आरडाओरड केली मात्र चोरटा काही क्षणांतच पसार झाला घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जातात या घटनेनं शहरात पुन्हा एकदा सोनसाखळी चोरीचं सत्र सुरू झाल्याचं चा स्पष्ट झालंय महिलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून या प्रकरणी छावणी पोलीस ठाण्यात सायंकाळी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं न्यूज ब्युरो कसमते अपडेट मालिक